शरीराला भरपूर असं ताकद देणारा आज दूध बनवूया. तर नारळाचं दूध, कारण आता सणवार चालू झालेत आणि प्रत्येक सणामध्ये आपण नारळ फोडतोच आणि प्रत्येक म्हणजे नारळ फोडलेलं त्याची बर्फीच बनवायची असं काही नाही, तर दूध बनवून बघा एके दिवशी तुम्हाला खूप आवडेल. कारण बाहेर जे दूध भेटतं ना ते खूप भेळ मिसळ असतं, त्याच्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. तर इथे मी नारळ घेतला आहे, म्हणजे त्याचा खिसून घेतला आहे, जे वरचा काळा भाग असतो तो काढायची गरज नाही. खिसला की एक वाटी नारळाचा चव घेतला आहे, त्याच्यात 2 वाटी पाणी घातले. जर तुम्ही 2 वाटी नारळाचा चव घातला तर 4 वाटी पाणी घाला, म्हणजे त्याच्यात डबल पाणी घालायचं आहे, म्हणजे दूध आपलं फुल फॅट असं हे बनतं. तर मी जे ज्युसरचं भांडं होतं त्याच्यातच बनवलं आहे. तुम्ही जर मिक्सरचं भांडं घेतलं असेल तर सुती कॉटनचा कपडा जो असतो त्याच्यात हा सगळा चोथा घालायचा आणि दूध पिळून घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे आणि किती फायदेशीर आहे बघा. म्हणजे आपल्या डोळ्यासमोरच सगळं स्वच्छता म्हणा किंवा ओरिजिनल काहीही मिक्सिंग नाही. तरी पण काय होतं की कधी कधी नको वाटतं हे बनवायचं, विकत्रीचं दूधच बरं वाटतं. पण नक्की एकदा करून बघा आणि आपल्या मुलांना द्या. तर इथे तर मी बनवलं बरोबर 2 ग्लास झालं, तरी पण अर्धा अर्धा दिलं दोघांना. तर हा जे होतं पहिल्यांदा टेस्ट केल्यामुळे थोडंसं सपक लागत होतं आणि मुलांना द्यायचं म्हटलं की त्यांना थोडासा गोडवा किंवा चटकदारपणा हवाच, त्याच्यामुळे मी विलायची आणि साखर मिक्स केलं, वाटून ठेवलेलं ते 1 चमचाभर घातलं आणि त्यांना प्यायला दिलं. याचे फायदे खूप आहेत. हे प्रोबायोटिक आहेत, अँटी म्हणजे फंगल आहे आणि जी चेहऱ्याची चमक, केसांची चमक ही वाढवतं. आपल्या डोळ्यासमोर हे दूध बनतं, त्याच्यामुळे खूप छान आहे. थोडंसं नारळ महाग झाले पण आपल्या मुलांना किंवा आपल्या हेल्थसाठी खूप छान आहे. नक्की एकदा बनवा. आणि ह्या चोथ्यापासनं म्हणजे ह्याचा जो चोथा निघतो याच्यापासून आपण लाडू बनवूया. तर खूप जणांना वाटत असेल की चोथ्यात काय राहिले, पण नाही, चोथ्यातसुद्धा खूप फायदे आहेत. त्याला टाकून न देता तुम्हाला जर लाडू बनवायचे नसतील हे पूर्णपणे झाडाला टाका, खूप झाडालासुद्धा फायदा खतच होईल. तर इथे मी जो चोथा राहिलेला तो काढून घेतला. इथे माझ्याकडं खजूर होते तो आणि थोडेसे ड्रायफ्रूट. आता गूळ नव्हता म्हणून मी इथे खजूर वापरला आहे, तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता. जेवढा चव आहे त्याच्याबरोबरच मी खजूर घेतला, तो वाटून घेतला आणि मग ड्रायफ्रूट टाकले, थोडंसं तूप टाकले आणि जो चव आहे का तो थोडासा कोरडा करून घेतला, कारण जास्त ओला व्हायला नको आणि लाडू जरा 2-3 दिवस तर टिकाय पाहिजे ना. हे ओले असल्यामुळे जास्त दिवस टिकण्याची शक्यता नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं ड्राय करून घेतलं, पाणी सगळं घालवलं त्याच्यातलं आणि जो वाटलेला खजूर होता त्यात घातला आणि मिक्स केलं.
तुम्हाला वाटलं की खजूर जास्त गोडवा देत नाही तर इथे मी बघा पिठी साखर जी विलायची घातलेली वाटून केलेली होती त्याच्यात टाकली आणि थोडासा मध कसं ते लागते म्हणून मी टाकलं तर छान लागत होतं, पण ऑप्शनल आहे, मध काय टाकायची गरज नाही. हे बघा असे गोलसर छोटे छोटे लाडू बाईट्स शॉर्ट्स म्हणा हे असे बनवून घ्यायचे. मला वाटलं जास्त बनतील पण नाही, थोडेच बनले असो, पण वेस्टेज न जाता काहीतरी इंटरेस्टिंग असं बनवायचं आणि खायचं, हेल्दी खायचं, एकदम मस्त आहे. तर एकदा नक्की बनवून बघा आणि बनवल्यावर मला कमेंट नक्की करा कसे झाले होते लाडू. आणि याच्यासोबत इथेच आपण गोड लाडूसोबत एंड करूया. तोपर्यंत हरी विठ्ठल, स्वस्त खा मस्त राहा.